आम्हाला सुतूक पडेल रे. तुम्ही कोण आहे? हा भाऊ, हा ना. हा इकडे बा.
सेल्फी या.
व्हिडिओ शूटिंग.
बाबूल गिरी.
हे इकडे मंडळी बाकीची दोन ठिकाणी घ्या ना कागदात.
गणेश उमन इकडे जरा.
ए, कोणा दोन सारे तो फुला. गौरव कुठे? गौरव
बळच का
अगोदर येडे घ्या.
काल परवा दिवशी काल दवाखान्यात आलो.
हा लावला.
बापू.
तुमचं नाव पण सुरुवात करायची असं असेल.
हा,
करा सुरुवात नावापासून.
माझं नाव शेख उस्मान शेख, माझे वडील शेख मुनाफ. मी मुसलमान समाजात आणि हे मी 12 वर्षाचं वय होते तेव्हापासून मी या कामात म्हणजे धर्मधावणीच्या कामात लागलो. तर आता जुना म्हणजे मेन म्हणजे मीच राहिलो याच्यात. आता मी या मंडळाचा गुरु आहे, हे माझे शिष्य. आता सकाळी हे आज नागपंचमी आहे, मग बंद आरबडी मंडळ, आमचं आरबडी मंडळ म्हणतात याला. हे पूर्ण आरबडी मंडळ आज सकाळी सर्व इथं जमा होतात. जमा होऊन याची पूजापाती करतात. आसान मांडलं की मग वारुळावर जातात. वारुळावर जाऊन तिथं पूजापाती करतात. पूजापाती करून त्या गावचे लोक बी सोबत असतात आमच्या, म्हणजे पूर्ण गाव मला साथ देतो. मग तिथून आल्यावर पुन्हा मारुतीबाच्या पारावर बी पूजा करतात. तिथं पूजा केली की मग इथं मंदिरात, आता मंदिरात म्हणजे भजन पूजन हरिनाम हेच म्हणजे. आणि आमचं कसं आहे परस्वार्थी, कोणाचं काही घेणं नाही ना देणं नाही. आम्ही आमचं फक्त भजन पूजन करतो आणि चांगला मार्ग दाखवतो. आमच्या मंडळात पुन्हा एक सांगायसारखं विषय, दारू पिणार माणूस नाही आमच्या मंडळात. म्हणजे पिणार होते पहिल्यांदा, पण त्याने सोडून दिली माझ्यामुळं.
तुम्ही एक मुस्लिम आणि हिंदू रीतिरिवाजामध्ये ही पूजा होती, कसं वाटतं, काय नेमकं धर्मात चालते की
हा, आणि आमच्या धर्मात नाही चालत, पण आता मी सर्व करतो. मी हे बी करतो, नमाज बी पडतो. काय चांगल्या मार्गावर लावणं कोणाला हा काही गुन्हा थोडीच आहे. ते चांगल्या कामावर लागू राहिले ना, देवाच्या भजनं पूजन करतात, सर्व करतात.
भजनं म्हणतात.
म्हणजे चांगली लाईन लावली आपण या लोकांना. आणि हे लोक मला म्हणजे आता मी भेदभाव माझ्यापासून हे लोक काहीच करत नाही. म्हणजे ते स्वतः त्याचं समजतात मग, आणि पूर्ण कोणत्या बी कामात मला ते साथ देतात.
आपलं मंडळाचं नाव?
आरबळी मंडळ, आपलं आरबळी मंडळ म्हणतात.
ओके, रोल करतो. विचार प्रश्न तुझा, विचार तुझा प्रश्न.
मामा, हे आरबडी सोपीनाथ आरबडी मंडळ आहे, हे कशी चालते ही पद्धत नेमकी?
ही पद्धत लोकायचं आपण समजा जेवढी सेवा करायची तेवढी करतो, पण श्रद्धा असेल नसेल पण आपण आपल्या हिशोबानं आणि परंपरेपासून चालू आहे. त्याच्यामुळं हिंदू, मुस्लिम, पुन्हा बौद्ध आम्ही सगळे एकत्र मिळून कार्यक्रम करतो. आमच्या मंडळात बौद्ध आहेत, मुसलमान आहेत, पुन्हा चांभार पण आहेत, लबानी आहेत, असे सगळे आम्ही एका मिळून हा कार्यक्रम करतो.
रोल. काका, आजच्या दिवशी काय काय असं आहे, मंडळी नेमकं काय करतात, नागदेवची पूजा कशी करतात, काय सांग?
हो ना, ही आरबडे मंडळी आणि आमची खेड्यातली मंडळी, गावकरी मंडळी काय करतो आम्ही या दिवशी बऱ्याचशा गोष्टीचे पथ्य पाळतो. त्या दिवशी घरात तळवून तुपन असा स्वयंपाक करत नाही, बाहेर शेतामध्ये आऊत फाटा आणत नाही, शेतामध्ये औषधी फवारणी करत नाही, कापण कुठले कापण करायचं ते कापण करत नाही. याचं फक्त त्याच्या पाठीमागं कारण की हा जीवाला आम्ही आज जो देवता मानतो त्या देवताला कुठलीही इजा व्हायला नाही पाहिजे, त्याला कुठलाही आमच्या कारणामुळे मृत्यू यायला नाही पाहिजे. म्हणून त्यांची आराध्य देवता आज आमची आम्ही समजून ग्रामदेवता समजून त्यांचं पूजन करतो. इथून मग त्यांची गावातून पालखी निघती, पालखीतून त्यांच्या गावाबाहेर जाऊन एका वारुळा ठिकाणी त्यांचं निवास समजून त्या ठिकाणी लाही फुटाणी आणि दुधाचं ते आव्हान करतात, त्यांचं पूजन करतात त्यांचं.